जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो आणि माता भगिनींनो, तर जी काय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना निघालेली आहे त्याचा कालावधी जे आहे 1 जुलै ते 15 जुलै दरम्यान करण्यात आलेला होता. पण कालच्या संसदेमध्ये विरोधकाच्या प्रत्युत्तरानंतर सरकारमधील जे प्रस्थापित नेते आहेत त्यांनी जे आहे त्यामधील अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, यांनी जी भरती प्रक्रिया जे काय योजना लॉन्च केली होती त्यामध्ये ज्या काय प्रमुख अटी होत्या, जाचक अटी होत्या, जसे की इन्कम सर्टिफिकेट असेल, डोमिसिल प्रमाणपत्र असेल, हे जे जाचक अटी होत्या त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत सध्या तरी. आणि सरकारनं एक महिलांसाठी आवाहन केले की नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करण्यास सांगितलेलं आहे. त्यामध्ये पाहू शकता की जे आता सेतू CSC वाले असतील, सेतू केंद्र असतील, अंगणवाडी सेविका असतील, ते खालच्या स्तरापासून ते वरच्या स्तरापर्यंत तहसीलदारपर्यंत सर्वांना कामामध्ये त्यांच्या अधिक हे वेळ होत आहे, सर्वांवर लोड येत आहेत. तर अशामध्ये सरकारने एक नवीन स्कीमला लागू केली आहे की नारी शक्ती दूत ॲप जे आहे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे आणि जे आहे आता स्वतःच फॉर्म आपल्याला आपण आपल्या मोबाईलवर भरायचा आहे. तर सरकारने एक महत्त्वाची बाब सगळ्यांच्या हितासाठी आणलेली आहे की नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करण्यास सांगितलेले आहे. तर नारी शक्ती दूत ॲप काय आपण सध्या साध्या आणि सोप्या भाषेत समजून घेऊ की एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारनं जे पोर्टल आहे तयार केलेलं आहे, या ॲपद्वारे आपण अर्ज करू शकता. परंतु आज ॲपवर रजिस्ट्रेशन प्रोसेस झाले नाही. सध्या तरी या ॲपवर ॲप लॉन्च झालेला आहे, परंतु जे आहे मोबाईल नंबर टाकून हे रजिस्ट्रेशन प्रोसेस आणखी सध्या तरी चालू झालेलं नाही. मोबाईल नंबर टाकल्यावर पुढील प्रोसेस सुरू होईल असं सरकारचे जे अधिकारी आहे ते सांगत आहेत. आणि अर्जदारांनी खाली लिंक वरून आपल्या मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करायचं आहे. तर याची जी लिंक जी आहे मित्रांनो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सर्व जे आहे डिस्ट्रिक्ट लेवल असतील, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची आवश्यक दाखल्यांची पूर्तता समन्वयाने जलद गतीने करावी असं मुख्यमंत्री महिला व बालविकासमध्ये आदिती तटकरे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दूरदर्शन संवाद प्रणालीच्या माध्यमातून यांना संवाद साधलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की नारी शक्ती दूत ॲपचे जे फ्रेम आहे, जे चित्र आहे अशा प्रकारे दिसतं. आणि मी याच्यावर मित्रांनो लगेच तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नारी शक्ती दूत ॲपचं लिंक देईल. अशा प्रकारे ॲप आहे, तुम्ही पाहू शकता. तर नारी शक्ती नारी शक्ती जे ॲप दूर ॲप आहे हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आणखी 1-2 दिवसात मित्रांनो अर्ज सुरू होण्यास प्रारंभ होईल आणि प्राप्त अर्जाची पडताळणी अंगणवाडी का पर्यवेक्षक, प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक इत्यादीच्या आधारे त्याची पडताळणी होणार आहे. आणि भरण्यासाठी त्यांच्याकडे अगोदर दिलं होतं, पण आता सरकारचं जे म्हणणं आहे की घरातल्या सदस्यांनीच आपण आपला फॉर्म भरायचा आहे. तर मध्य प्रदेशमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री होते शिवराज सिंग चौहान यांची विधानसभा निवडणुकीत महिलांसाठी जाहीर केलेली लाडकी बहीण योजनेचा फायदा भाजपला निवडणुकीत झाला होता. पण त्याच धर्तीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेली आहे. यांना नक्की येणाऱ्या विधानसभेत फायदा होऊ शकतो का, असा सर्वसामान्य जनतेला फायदा होत आहे. आणि सर्वसामान्य जनतेला एकच प्रश्न पडलेला आहे की सरकार निवडणुकीच्या तोंडावर महिलांना पैशाचा आमिष दाखवून मतं वळवण्याचा प्रयत्न करीत आहे का, असं त्यांचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी पुढील महिन्यापासून लगेच सुरू होणार आहे असं सांगितलं जात आहे. ज्या काही जाचक अटी होत्या, उत्पन्न असेल, डोमेसिल असेल, ते सरकारनं रद्द केलेलं आहे आणि 1 जुलै ते 31 ऑगस्ट दरम्यान 2 महिन्याचा कालावधी हा फॉर्म भरण्यासाठी दिलेला आहे. तर मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याचा निर्णय अर्थसंकल्पात घेण्यात आलेला आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून अभियांत्रिक, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक उत्पन्न, व्यावसायिक पदवी, पदविका अभ्यासक्रमासाठी हा निर्णय लागू असणार आहे असं सांगत आहे. 8 लाख रुपयापर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग आर्थिक दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण व परीक्षा शुल्कात 100% प्रतिकूल दिली जाईल असं सांगण्यात येणार आहे. तर महिलांसाठी तिजोरी खुली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे वर्षाकाठी मिळणार 3 मोफत सिलेंडर. महिलांसाठी काय काय त्यांनी आश्वासन केलेत आणि ही जी योजना आहे यांना योजनेसाठी सरकार अत्यंत संवेदनशील पद्धतीनं काम करत आहे सध्या तरी दिसत आहे. पात्र कुटुंबाला वर्षाला 3 सिलेंडर मोफत देण्याची जी घोषणा आहे वित्तमंत्र्यांनी अर्थसंकल्पात केलेली आहे. महाराष्ट्राचे वित्तमंत्री जे आहे अजित पवार आहे. सध्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असे या योजनेला नाव देण्यात आलेलं आहे. पिवळे व केशरी रेशन कार्ड ज्यांच्याकडे असतील त्यांना 3 मोफत सिलेंडर कार्ड मिळतील असे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. राज्यातील तब्बल 52,16,452 कुटुंबांना या योजनेचा प्रमुख लाभ होणार आहे. ती माझी लाडकी बहिणीसाठी अर्ज करण्यास 15 दिवसाची मुदत, ही कागदपत्र जरुरी, कसा आणि कुठे करायचा अर्ज हे सांगण्यात आलेलं आहे. महिला असणार पात्र, which woman will be eligible, कोणत्या महिला असणार पात्र, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आवश्यक, असणं आवश्यक आहे. विवाहित, विधवा, घटस्फोट, परित्यक्ता, निराधार महिला इत्यादींना लाभ पात्र ठरणार आहेत. वयाची किमान 21 वर्षे ते 60 वर्षापर्यंत योजना असणार आहे. जास्त ज्या वय झालेला आहे, ज्या आज्यांना नाही मिळणार आहे त्यांना पेन्शनचा फायदा मिळतो. अर्ज करणाऱ्याच्या महिलांचे बँक खाता आवश्यक आहे. अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2,50,000 पेक्षा जास्त नसावे. ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन नावावर नसेल तर अशी महिलांना लाभ मिळू शकतो. तर अशा जे काय आहेत इलिजिबल पात्रतेसाठी तुम्ही पात्र आहेत का तुम्हाला तपासायचं आहे. आणि कागदपत्र कोणकोणते, जे आता लाडकी बहीण योजना जे आपल्याला फॉर्म भरायचा आहे, कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, तर ऑनलाईन संकेतस्थळावर प्रत्यक्ष अर्ज करायचा आहे आपल्याला मोबाईलद्वारे. म्हणून म्हणतो हे तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं आहे. आधार कार्ड तुम्हाला अपलोड करायचं आहे. राज्याचे जे अधिवास प्रमाणपत्र आहे किंवा जन्म दाखला आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. बँक खात्याच्या पासबुकाची छायांकित प्रत जोडायची आहे. तुम्हाला एक पासपोर्ट आकाराचा फोटो किंवा रेशन कार्ड जोडायचा आहे. या योजनेच्या सर्व अटी शर्तीचे पालन करून एक हमीपत्र द्यायचं आहे आणि अर्ज करताना अर्जदार प्रत्यक्ष महिला उपस्थित असणं कॅमेऱ्यासमोर आवश्यक आहे. तुम्ही पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जे शासन निर्णय आहे हे मंजूर करण्यात आलेला आहे आणि पुढील 2 महिन्यामध्ये सर्व राज्यातील महिलांचे फॉर्म भरून घेतला जाणार आहे. तर ही आनंदाची महिलांना बाब आहे की आपण आपले सध्या 1-2 दिवस मित्रांनो योजना सुरू अर्ज सुरू होण्यास लागणार आहे. पण जेवढे तुमच्यापर्यंत जोपर्यंत कागदपत्र नसतील तोपर्यंत तुम्ही काढून घ्यावे. कोणाकडे पासपोर्ट साईजच्या फोटो नसतील, कोणाकडे जन्मदाखला नसेल, कोणाकडे निर्गम उतारा नसेल, कोणाकडे बँकेचं पासबुक नसेल, तर अशा वेळी तुमचे कोणतेही जर डॉक्युमेंट्स राहिले असतील तर तुम्ही काढून घ्या. आणि मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो इथंच यावेळी थांबू. जय महाराष्ट्र. पुढील भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.